हाय, आज आमच्या बाप्पाचा सहावा दिवस आहे. आज बघा इकडे सगळ्यांकडे गुलाबजामची पार्टी चालू आहे गणपती बाप्पाजवळ. सगळे एन्जॉय कसे करतायत बघा. हे बघा प्रियांका कशी खाती गुलाबजाम, पुढेच बसली. ह्या सगळ्या माझ्या मैत्रिणी आहेत आमच्या मंडळाच्या.
हॅलो. आता पाणीपुरी नाही.
तुला जास्त दाखवते किती गुलाबजाम खाते बघ. घे घे घे.
हा, इकडे खेळलोच नाही आपण.
हा, आमच्याकडे बघा गंगा गौराई बसली आली बसली आहे.
हा ग लिहिले तिकडे, इथं खेळलोच नाही आपण.
कशी आहे बघा.
है ना? आपण तिकडे खेळलोच नाही. हा, त्या दोघे गौराईमध्ये असू दे, तुम्ही बाजूबाजूला उभ्या राहा.
जरा पुढे येते.
लिहिले आपण ये, आपण दोघे गौराईच्या इथे काढून ना दोघे.
दोघींचं घेते. हा, फोटो काढूया ना आपण.
आणि ह्याला पाठवायचं, पाठवतात ना मग त्याला कशाला. हा, ते, ये आपण गौराई.
युट्यूबला टाकणार आहे मी व्हिडिओ. पण व्हिडिओ घेऊन ठेव ना छान.
त्या बी गौरा आहे दोघे.
तिला एकटीला पकडायचंय.
हा, ही कशाला धरते म्हणून तिला बघते.
ती खेळेल मम्मी, तिला खेळायला पाहिजे.
तिने घेतलं स्वतः. आता तू बस.
आता ती एक चमचा दे छोटा. आता देते देते.
हे घे, घे, घे.
प्लेट प्लेट.
हे घ्या, हे घ्या, तिला वाज.
हे बघ, हे बघ, हा, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ. हे बघ, हे बघ, हे बघ, हा, आता तू वाजवायचं. हा, आता तू वाजवायचं.
होती नारळीच्या बणी गुतली होती, नारळीचे नारळ तोडत होती नारळी.
गेला.
तुम्ही गेल्यानंतर पण खूप टाइम गेला.
ही जर रेडी होती, आम्ही आलो तेव्हा ही रेडी होती. हिला ती करत होती बाई. तर आम्ही बोललो हिला विचारत बसू डिस्टर्ब होईल ना माणूस, करत करत करते लूज होते.
तिला खूप टाइम गेला तरी पण तिचं ती परफेक्ट आहे तिचं बघ.
ती थोडस हेच वाटते.
तरी छान नाही ठेवल्या साड्या, एकदम चापून चुपून मस्त.
हा हा, पोळपाटावर ना गेलेला आवाज आला म्हणजे ना दुसरं ते ना.
हे काय लपलप करताय, गाणे बोलायला झाले.
नाही, ते कनेक्ट नाही होते.
आहे, मम्मा आहे, मम्मा.
थांब ना उभ्या.
नाही, कनेक्ट नाही होते, ब्लूटूथ कनेक्ट नाही होते.
ते सांगते मी काय काय आणशील.
पिठाचं आहे जरा झोपलेलं. ये ग गौराबाई, एवढं जेवण
जाई.
एक बोललं ना, मग त्याच्या मागे सगळ्यांनी बोला.
चला.
नाही तर सर्च करून फोनला लाव गाणं सविता.
नको, ही बोलते ना एक.
पूर्ण येतं का पूर्ण?
त्याच्या मागे बोला सगळ्यांनी.
सर्च करून लाव ना.
चला चला.
हे पिल्लू, देव बाप्पा, देव बाप्पा. पिल्लूचं पण घे, पिल्लूला पण घे.
एक लाईन बोला, मग बाकी सगळ्यांना.
कराड कोल्हापूरच्या गौरी आल्या ग माहेरी, आता काय घेऊ
कुठून बोलली?
हा, चला चला, चालू करा.
चालूच आहे व्हिडिओ, चालू करा ना.
सर सर शंकरांची आम्हाला जाऊ दे माहेरी, माहेरी चलेन तुझ्या काय काय आणशील ग गौरी, आणि पट्टाया जवान माझं माहेर डुबर. असंच आहे ना?
बोला पुढचं.
ऋण झुनू त्या पाखरा बोल ना. ऋण झुनू त्या पाखरा जाते माझ्या माहेरी.
हा, ते बी बोलू शकते.
आला शंकर शंकर.
नाही लागत, नाही येते.
त्यांनी उघडलंय, गावा गावा.
ते कनेक्ट नाही होते.
आली गौराई.
ते नाव सांगितलं, ते नाव नाही येते.
हा, गौराईची गाणी लाव, सर्च कर ना गौराईची गाणी, सगळे येतात.
सगळे व्हिडिओ काढण्यात लागले, फोनवर टाइम नाही.
आली गौराई दाराची लिंब लोण करा.
घागर घुमू दे घुमू दे रामा दे, आला शंकोबा शंकोबा गौरी माझी नाचू दे. पुढे काय?
अगं, ते गौराईला तर ऐका येऊ दे, मोठ्याने बोल.
सगळ्या फळांची नावं घ्यायची.
ती स्वतःच बोलली, मग काय केलं?
अरे, कोणाला येत नाही तर ती
नाही, जर आवाज बोललं का, आवाज कर ना थोडस.
फळांची नावं घ्यायची असतात.
केळी, सफरचंद असं.
हे पण होतं ना, मग मी बघू, सर्च करून बघते. गौराईची गाणी करू, सर्च करू गाणी बघू, लावू.
लाव.
हा, करा मग तुम्ही तिकडे चालू करा, मग आम्ही इकडे बोलू.
आमचे झाले की काढून.
आम्ही नाही
तिकडं फक्त खेळलो आपण, फोटो नाही काढले आपले.
ते पळाले असतील सगळे.
हा.
बाळा अंकल येऊन गेले, तुम्ही म्हटले या गौरला येऊ.
कोण?
तुम्ही बनवलं.
कोण?
बाळा अंकल.
म्हणलं ना नाही सर, त्यांनीच नव्हते, सर्वांनी कमाल केली. तुम्ही एवढ्या वस्तू केलेल्या ना, पोळ्या, भात, आमटी.
कधी आलेला ग तो? आज आलेला?
जेवण गेला असेल. हा.
नाही, एक करंजी.
माझा फोन कुठे गेला?
हा, पाया पडायला.
सरस होता.
नाही, आमटी पोळी बिळी नाही खाली.
नाही खावा.
मला एक मुखवटा सुंदर वाटते.
रंजना. आण गं बाई.
खूप सुंदर दिसते.
खरोखर नजर काढा.
खरंच नजर नजर काढायची.
नजर काढा. नजर काढायचीच असते गौराईची. गौराईची नजर काढायचीच असते.
हा, काढ.
हा,
सगळ्यांकडे बायकांकडे सगळे गुड पण.
केस बिस इसकडलीत नाही ना? चल.
चांगले.
गौराई. अरे तू एकदम अरे हिरोईन पीछे हटाएगी तू.
दुसरा लाव काय?
मी बोलले पण त्याचं एक आमची इथं आहे.
ह्याच बोटाने सगळं लावायचं.
जरी शिक्षण नाही तर घरातलं बघणारे असेल. अगं सविता, शिक्षण नाही जास्त तरी घरातलं बघणारी हुशार असली बस झालं.
आणि फक्त घर सांभाळायला ते बस झालं, दुसरं काय नको. घर सांभाळायला पाहिजे बाई.
बस. शिक्षणाला काय करते की नाही ग? घरदार आपलं सगळ्यांना बघ.
अगं, यांच्यासारखी सासू भेटायला नशीब पाहिजे सुनेचं. आम्ही बघितलं की बाई
काय होऊन गेले.
बरोबर.
कसली पण मुलगी असली आणली करून ना घरात बस झालं.
बस झालं.
घर चालवायला.
मी इथंच ठेवू काय?
करत होती, सयांच्या ओट्या भरत होती. आली आली गौरा येतच होती, आली आली गौरा येतच होती.
वल्लोवा पावे जुलगा, जय देव जय देव. कुरवंड्या येती चंद्रभागे मध्ये सोडून या देती, दिंड्या पता काळ वैष्णव नाचती, पंढरीचा महिमा द्वारकेचा महिमा वर्णा वासुंती. जय देव जय देव जय पांडुरंगा हो हरी पांडुरंगा. रखमाई वल्लोवा राईचा वल्लोवा पावे जुलगा, जय देव जय देव. हरी कार्तिक ती भक्त जन येती ओ साधू जन येती, चंद्रभागे मध्ये स्नान जे करती, दर्शन हे या मक्ते कहो या मुक्ती. केशवा श्री नामदेव भागवा श्री नामदेव भावे ओवाळी, जय देव जय देव जय पांडुरंगा हो हरी पांडुरंगा. रखमाई वल्लोवा राईचा वल्लोवा पावे जुलगा, जय देव जय देव. तू सुख करता तू दुःख हरता, संकटी रक्षी शरण तुला मी गणपती बाप्पा मोरया.
अरे तू कर ना.